नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सेंटर टॅप ट्रान्सफॉर्मरचा वापर पॉवर सप्लाय डिझाईन करत असताना कसा करायचा आणि ब्रिज रेक्टिफायरच्या नंतर येणारा जो व्होल्टेज मिळतो त्या व्होल्टेजमध्ये आणि ब्रिज रेक्टिफायरच्या नंतर आपण जो काही कॅपॅसिटर लावतो त्या कॅपॅसिटरच्या नंतर येणारा व्होल्टेज किती व्होल्टेजने आपल्याला डिफरन्स मिळतो हे आजच्या ह्या डेमोमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, लगेच हा डेमो मी आपल्या पुढं दाखवतो. आता मी हा ए सी सप्लायचा जो ट्रान्सफॉर्मर आहे या ट्रान्सफॉर्मरला सप्लाय दिलेला आहे. सप्लाय दिल्यानंतर हा जो आउटपुट आहे ह्या आउटपुटमध्ये मला दोन बेनिफिट मिळतात. ते म्हणजे ह्या ठिकाणी जे आपल्याला मिळणारे दोन व्होल्टेज सप्लाय मिळतात ते आपण आता ह्या ठिकाणी मी चेक करून दाखवतो. तर त्या अगोदर आपली जी मल्टीमीटरची जी सेटिंग आहे ही सेटिंग ए सी सप्लायवरती सुरुवातीला करून घेऊ. त्यानंतर मी हे जे दोन टर्मिनल आहेत ह्या दोन टर्मिनलच्या अक्रॉसमध्ये मला ह्या ठिकाणी व्होल्टेज मिळतो आहे पंधरा व्होल्ट. आता हा जसाच्या तसा ठेवून सेंटरमधला जो आहे हा प्रोब जसाच्या तसा ठेवून दुसरीकडे चेक केला तर ह्या ठिकाणी मला पंधरा व्होल्ट मिळतात. म्हणजेच सेंटर टॅप ट्रान्सफॉर्मरचा बेनिफिट असा आहे की ह्या ठिकाणी मला सेपरेट पंधरा व्होल्ट असे दोन सप्लाय ह्या ठिकाणी मिळतात. आणि याचं जर कॉम्बिनेशन केलं, कॉम्बिनेशन करत असताना आपल्याला हे दोन टर्मिनल सिलेक्ट करायचे आहेत. हे दोन टर्मिनल सिलेक्ट केल्यानंतर हे दोन टर्मिनल आपण पाहू शकता, हे दोन टर्मिनलच्या अक्रॉसमध्ये व्होल्टेज मिळाले मला थर्टी व्होल्ट. आता ह्या ठिकाणी मी हा जो ब्रिज रेक्टिफायर आहे, ब्रिज रेक्टिफायरच्या इनपुटला मी हे शेवटचे जे दोन टर्मिनल आहेत हे दोन टर्मिनल ह्या ठिकाणी कनेक्ट केलेले आहेत, कारण मला आउटपुटमध्ये तीस व्होल्ट तीस व्होल्टपेक्षा जास्त व्होल्टेज पाहिजे आहे. तर माझी रिक्वायरमेंट जास्त असल्यामुळे मला ह्या पद्धतीची अशी ह्या ठिकाणी अरेंजमेंट केलेली आहे. आता ह्या ठिकाणी मल्टीमीटरची जी सेटिंग आहे ही मल्टीमीटरची सेटिंग मी डी सी व्होल्टेजवर ठेवतो. डी सी व्होल्टेजवर ठेवल्यानंतर हा ब्रिज रेक्टिफायरच्या जो आउटपुटला मला व्होल्टेज किती मिळतं हे मी ह्या ठिकाणी चेक करतो. जवळपास आपल्याला जेव्हा आपण ए सी सप्लाय दिला होता, ए सी सप्लाय दिल्यानंतर ब्रिज रेक्टिफायरच्या इनपुटला मला तीस व्होल्ट ए सी सप्लाय मिळाला होता. आता ह्या ठिकाणी डी सी सप्लाय किती व्होल्टेजपर्यंत जातो आपण ह्या ठिकाणी चेक करून घेऊ.
चेक केला तर ह्या ठिकाणी मला ब्रिज रेक्टिफायरच्या नंतर जो मिळणारा व्होल्टेज आहे हा व्होल्टेज जवळपास पंचवीस व्होल्ट मिळत आहे. पंचवीस व्होल्ट डी सी. ब्रिज रेक्टिफायरच्या नंतर मिळणारा व्होल्टेज हा पंचवीस व्होल्ट डी सी आहे. आता ह्यानंतर मी मल्टीमीटरची सेटिंग जशीच्या तशी ठेवतो, फक्त या ह्या ठिकाणी कॅपॅसिटरची अरेंजमेंट करून घेतो. त्यानंतर जो काही मिळणारा व्होल्टेज आहे तो व्होल्टेज आपल्याला हायर साईडला मिळालेला दिसेल. तर ह्या ठिकाणी मी आता कॅपॅसिटरची अरेंजमेंट करून घेत आहे. हा जो ब्रिज रेक्टिफायरचा निगेटिव्ह टर्मिनल आहे हा निगेटिव्ह टर्मिनल या कॅपॅसिटरच्या निगेटिव्हला कनेक्ट करायचा आहे आणि जो पॉझिटिव्ह टर्मिनल आहे तो पॉझिटिव्ह टर्मिनलला कनेक्ट करून कनेक्ट करून ह्याच्या अक्रॉस जो व्होल्टेज आहे तो व्होल्टेज ह्या ठिकाणी आपण चेक करू. आता कॅपॅसिटर लावण्याचा फायदा काय आहे, तर जेव्हा आपण कॅपॅसिटर ब्रिज रेक्टिफायरच्या नंतर जेव्हा लावतो त्यानंतर आपल्याला जो व्होल्टेज आहे तो प्युअर डी सी व्होल्टेज ह्या ठिकाणी मिळतो. आता त्याचं जर कॅल्क्युलेशन जर चेक केलं, जो ब्रिज रेक्टिफायरच्या इनपुटला ए सी व्होल्टेज मिळालेला आहे तो A C voltage multiplied by one point four one four, हे जे काही कॅल्क्युलेशन येईल तेवढा व्होल्टेज हा आपल्या कॅपॅसिटरच्या अक्रॉस आता आपल्याला मिळाला पाहिजे. तर ह्या ठिकाणी मी व्होल्टेज चेक करून घेत आहे. कॅपॅसिटरच्या अक्रॉस आता मी व्होल्टेज जेव्हा चेक करतो जवळपास सदतीस पॉईंट सात, सदतीस पॉईंट सात किंवा सहा, अडतीस इत ह्या इथपर्यंत व्हॅल्यू आपल्याला ह्या ठिकाणी वाढलेली दिसेल. तर एक कॅल्क्युलेशन जर आपण बघितलं तर सदतीस पॉईंट पाच जी काही व्हॅल्यू आपल्याला ह्या ठिकाणी मिळत आहे ती म्हणजे हा ब्रिज रेक्टिफायरमध्ये ह्याच्या अक्रॉसमध्ये जो येणारे दोन डायोड आहेत त्या दोन डायोडचा ड्रॉपिंग व्होल्टेज हा zero point seven zero point seven असे वन पॉईंट फोर व्होल्टेज ह्या ठिकाणी ड्रॉप होतो. ड्रॉप झाल्यानंतर जो आउटपुटला आपल्याला ह्या कॅपॅसिटरच्या अक्रॉस जो व्होल्टेज मिळालेला आहे तो म्हणजे ड्रॉप झाल्यानंतरचा व्होल्टेज ह्या ठिकाणी मिळतोय. तर कॅल्क्युलेशन मी एक आपल्या पुढं ह्या स्क्रीनवर आपण पाहू शकता हे कॅल्क्युलेशन कसं आहे ते. तर मित्रांनो, हा झाला छोटासा एक डेमो. आपण ट्रान्सफॉर्मर वापरल्यानंतर ब्रिज रेक्टिफायर आणि कॅपॅसिटरच्या अक्रॉस येणारा व्होल्टेज आपण ह्या ठिकाणी चेक केलेला आहे. माझा व्हिडिओ आपल्याला महत्त्वपूर्ण वाटल्यास नक्कीच आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्यास नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.